नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नावामध्ये बदल करता येईल का? आज जो रिझल्ट लागलेला आहे त्यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा रिझल्ट असल्या कारणामुळे कट ऑफ वाढू शकतो का? नॉन क्रिमिलियर आमता काढलेला असेल तर चालेल का? कॅटेगरीमध्ये आम्हाला बदल करता येईल का? टेटचा फॉर्म भरत असताना आम्ही काही चुका करून ठेवलेल्या आहेत, त्या आम्हाला बदल करता येतील का? जर दोन विद्यार्थ्यांना सारखेच गुण असतील तर मग त्यापैकी कोणत्या विद्यार्थ्याची निवड होऊ शकते? एकंदरीत किती जागा या शिक्षक भरतीमध्ये येण्याची शक्यता आहे? पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहे आणि एकदा हे रजिस्ट्रेशन सुरू झालं तर मग हे रजिस्ट्रेशन किती दिवस चालणार आहे? डिग्री सर्टिफिकेट खरंच आवश्यकच आहे का? अशा प्रकारचे प्रश्न आपल्या अभियोग्यताधारकांना पडलेले होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे तुमचं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज टेट परीक्षेच्या जे विद्यार्थी अपियरमध्ये होते, बरोबर आहे, डी एड किंवा बी एडला, अशा विद्यार्थ्यांचा निकाल हा राखीव करून ठेवण्यात आलेला होता. अशा सर्व विद्यार्थ्यांचा दोन हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळं कुठेतरी कट ऑफ वाढेल की काय अशा पद्धतीचा प्रश्न प्र आपल्या अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये साहजिकच निर्माण होणं अपेक्षित होतं. आता बघा, मी ती सगळीच्या सगळी मेरिट लिस्ट ही बघितलेली आहे. त्यामध्ये मला असं वाटतं की प्रत्येक कॅटेगरीचा जर आपण विद्यार्थ्यांचा विचार केला, शिक्षणासह विचार केला तर कट ऑफवरती काहीही परिणाम पडणार नाही. हार्डली एक किंवा दोन विद्यार्थी हे तुमच्या पुढे जाऊ शकतात. हार्डली तुमच्या कॅटेगरीमध्ये, तुमच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये साधारणतः एखादा विद्यार्थी आणखी जाऊ शकतो. आणि विद्यार्थ्यांचे मार्क्स हे काही फार कंपॅरिझन करण्यासारखे किंवा कन्सिडरेबल आहेत असे सुद्धा नाही आहेत. खूप कमी मोजके विद्यार्थी आहेत की ज्यांचा जो स्कोअर आहे तो अतिशय चांगला आहे. त्यामुळं ह्या निकालामुळं कुठेतरी शिक्षक भरतीवरती प्रचंड परिणाम होईल असं काही यूट्यूबवाले जे म्हणत आहेत, तर मी ती गोष्ट स्पष्टपणे नाकारतो. काहीही जास्त फरक पडणार नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो की जर समजा आपल्या नावामध्ये जर बदल असेल, ठीक आहे, म्हणजे आपण आधार कार्डवरती जे नाव आहे ते वेगळं आहे, त्याच्यानंतर आपले जे सर्टिफिकेट्स आहेत किंवा आपले डॉक्युमेंट्स आहे त्यांच्यावरती जर नाव वेगळं असेल तर मग मात्र काय करावं लागेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जो टेटचा फॉर्म भरलेला आहे आणि आता पवित्र पोर्टलवरती तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहात, तर ह्या दोन्हीसाठी आपल्याला आधार कार्डवरच्या नावाचा वापर करायचा आहे. त्यामुळं बघा, काही महिलांचं जे लग्न झालेलं असतं तर लग्न झाल्याच्या नंतर त्यांच्या नावामध्ये बदल करण्यात आलेला असतो, किंवा मग आधार कार्डवरती समजा आपण दोन नावं, मी माझ्या ताईचं नाव घेतो, जसं तिचं नाव आहे दीपाली, ठीक आहे, तर दीपाली आपण असंही लिहू शकतो, काही ठिकाणी शिक्षक दीपाली असं सुद्धा लिहितात, ठीक आहे. आता बघ, तसं जर बघायला गेलं तरी दोन्ही नावंसुद्धा सारखीच आहेत. आधार कार्डवाल्याने तिसरंच नाव टाकलेलं असू शकते किंवा दोनपैकी एखादं नाव वापरलं असू शकते. त्यामुळं हा जो नावामधला बर बदल आहे तर तो काही फारसा मोठा नाही आहे. तर ह्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला काय करावं लागतं तर ॲफिडेविट करून द्यावं लागतं. एकदा जर आपण ॲफिडेविट केलं तर त्या ठिकाणी आपल्याला काहीही अडचण येत नाही, ठीक आहे. तर ॲफिडेविट हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही विद्यार्थी गॅजेट काढण्याचा प्रयत्न करतात, तर तुम्ही गॅजेट काढलं तर खूपच चांगलं होईल, नाही जरी काढलं तरीसुद्धा तुम्ही फक्त ॲफिडेविट जरी दिलं दिलं तरीसुद्धा काही अडचण नाही येत. आता तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की काही विद्यार्थ्यांनी जे नॉन क्रिमिलियर काढलेलं आहे बघा, तर ते नॉन क्रिमिलेयर जे आहे तर ते आत्ता काढलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे कधी चौदा मे दोन हजार पंचवीसच्या नंतर. आता जर समजा काही विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिलेयर आता जर काढलेलं असेल तर त्या नॉन क्रिमिलेयरचा त्यांना उपयोग होणार नाही आहे. ह्या तारखेनंतर जर कोणी ॲपी ते हे काढलं असेल नॉन क्रिमिलेयर तर त्याचा उपयोग न होता त्यांचा फॉर्म जो आहे तो सरळ सरळ ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर होणार आहे. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. आणि एक विद्यार्थ्यांचे फोन आले की सर मला माहीतच नव्हतं नॉन क्रिमिलेयर काढायचं आहे म्हणून, किंवा काही जणांचं जे नॉन क्रिमिलेयर आहे तर ते दोन हजार पंचवीसपर्यंत सुद्धा व्हॅलिड होतं. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हाही आपण नॉन क्रिमिलेयर काढतो, समजा एखाद्या विद्यार्थ्याने चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी काढलेलं असेल नॉन क्रिमिलेयर, तरीसुद्धा पंचवीस ते सव्वीस, सव्वीस ते सत्तावीस, सत्तावीस ते अठ्ठावीस, परंतु ते चौदा मे दोन हजार अठ्ठावीस रोजी समाप्त होणार नाही किंवा त्याची व्हॅलिडिटी संपणार नाही. तर ती कधी संपते? एकतीस मार्च रोजी. कारण की आर्थिक वर्ष जे आहे आपल्याला सर्वांना माहीत असेल तर ते साधारणतः एक मार्चला सुरू होते आणि ती संपायची जी टेंटेटिव्ह डेट असते ॲक्च्युली ती एकतीस मार्चपर्यंत नॉन क्रिमिलेयरच्या बाबतीमध्ये कन्सिडर केल्या जाते. त्यामुळे जी आहे तर ही एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस ही शेवटची डेट असेल. मग तशाच पद्धतीनं जर आपण मागे काढून ठेवलेलं नॉन क्रिमिलेयर असेल आणि ते जर दोन हजार पंचवीसला संपत असेल तर आपल्याला काय वाटतं की अरे आजच्या तारखेमध्ये सुद्धा संपलेलं असेल, त्याच्यामुळे ते तर आम्ही काढलेलंच आहे दोन हजार पंचवीसचं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे सुद्धा व्हॅलिड कधीपर्यंत असेल? एकतीस मार्चपर्यंत. आता आपला फॉर्म कधी भरणं झालेला आहे ते म्हणजे चौदा मार्च चौदा मेपर्यंत. तर आपल्याला कमीत कमी चौदा मेपर्यंत आपण नॉन क्रिमिलेयर भरायला टाकलेला आहे किंवा काढायला टाकलेला आहे, याची किमान पावती तरी आपल्याकडे असणं अपेक्षित आहे. ती पावती जर आपल्याकडे नसेल तर आपला फॉर्म डायरेक्ट कॅन्सल. ठीक आहे, तो कुठं जाईल? कॅन्सल म्हणजे कशामध्ये जाईल? तो ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर होणार आहे. ठीक आहे, तर आता आपण दोन तीन प्रश्नांची उत्तर बघितली, ज्याच्यामध्ये नावामध्ये बदल आहे, त्याच्यानंतर जो नवीन निकाल आलेला आहे तो, आणि त्याच्यानंतर एन सी एल. आता त्यानंतरचा जो प्रश्न होता की सर साधारणतः पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होईल, तर एक विद्या एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की एकतीस ऑगस्टपर्यंत जे आपल्याला जे आपली मार्कलिस्ट आहे, ठीक आहे, किंवा स्कोअर कार्ड आहे टेट परीक्षेचा, तर तो डाउनलोड करण्यासाठी संधी दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल काय पोर्टल मॅड आहे हो, कशाला इतके वेळ आपल्याला द्यावा लागतो फक्त हॉल तिकीट डाउ म्हणजे स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी. तर एक गोष्ट लक्षात घ्या, काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, हुशार कार्यकर्त्यांनी त्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, एक नाही एक नाही एक ही बात को तुम हजार बार सुन लो, कान खोल के सुन लो, दिल खोल के सुन लो, काय काय म्हणजे खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढायचा नाही, काढला असेल तर काढला असेल, परंतु ते तुमचं स्कोअर कार्ड आहे याला मान्यता नाही, त्याची तुम्हाला घ्यावी लागेल प्रिंटआउटच. ठीक आहे, प्रिंटआउटच काढा बाबांनो, दोन चार दहा वीस रुपये जरासे खर्च करा, त्याच्या दहा बारा झेरॉक्स मारून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे ते. आणि लागेल तर त्याला सेल्फ अटेस्टेड करून घ्या, अथॉरिटी अटेस्टेड केलंच तरीसुद्धा चालेल. स्क्रीनशॉट काढून कार्यक्रम होणार नाही, तुमचा परमनंट कार्यक्रम होऊन जाईल, नोकरी लागणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं त्याची प्रिंटआउट काढणं मस्ट आहे. ठीक आहे, मग पुढचा जो प्रश्न आहे की जर समजा इतक्या वेळापर्यंत जर आपलं एकतीस ऑगस्टपर्यंत फक्त आणि फक्त स्कोअर कार्ड आपण डाउनलोड करतोय, तर मग रजिस्ट्रेशन कधी सुरू होईल? मी तुम्हाला सांगतो, सप्टेंबर महिन्याच्या पुढंच होईल. ठीक आहे, सप्टेंबरच्या आधी होणेच नाही. ठीक आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या नंतरच. आणि एकदा जर समजा सुरू झालं तर जवळपास सव दोन सव्वा दोन लाख विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. याच्यासाठी किमान तुम्हाला एक ते दीड महिना वेळ दिला जातो. लक्षात घ्या, किती दिवस? एक ते दीड महिना, जास्तच पण कमी नाही. ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल सर एक ते दीड महिना असा डायरेक्ट दिला जातो का? नाही, ते पहिले दिवस पहिले देतात पंधरा दिवसामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. ती वेबसाईटच आठ दहा दिवस चालत नाही, मग पुन्हा पंधरा दिवस वाढवून देतात. ठीक आहे, आणि मग ते पुन्हा वेबसाईट वाढलेली असते, मग आता काही नाही आहे ना, बैठे बैठे करना है कुछ काम, तर ते मग ते पुन्हा सुरू करतात. ते म्हणतात पुन्हा करे रजिस्ट्रेशन लेकर भगवान का नाम, आणखीन पंधरा दिवस देतात ते. तुम्ही शंभर टक्के बघा, हे असंच नुसतं तारीख बढाव, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, दामिनी पिक्चरमध्ये समय सनी देओल नाही का म्हणतो, बस तशाच पद्धतीने तुम्हाला एक्सटेन्शन पे एक्सटेन्शन, एक्सटेन्शन पे एक्सटेन्शन असं सुरूच राहील दणक्यात. तर त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. त्याच्यानंतर डिग्री सर्टिफिकेट आवश्यक आहे का? हो बाबा, तू जर पदवी पूर्ण केलेली असेल, पी जी पूर्ण केलेली असेल <coughs> तर मग त्याचं प्रूफ काय आहे? आता तुम्ही बघितलं असेल पदवीला जास्त महत्त्व आहे. आणि अनेक विद्यार्थी काय करतात, काही जण आपल्यापैकी झाकटपाडे असतात, आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये अशा विद्यार्थ्यांना झाकटपाडे असं म्हणतात. हे झाकटपाडे काय करतात, परीक्षा तर पास झालेले असतात, परंतु ते त्या ठिकाणी काय करतात की डिग्री सर्टिफिकेट घेऊन येत नाही, कॉन्व्होकेशनला जात नाहीत, बरोबर आहे, पदवीदान समारंभ असतो त्याला जात नाही. आता तर तो कॉलेज आणि महाविद्या म्हणजे महाविद्यालयाच्या स्तरावरतीच आता होत असतो, पण तिथंही पुरं जात नाहीत. मग ते सर्टिफिकेट जातं वा विद्यापीठामध्ये. आता विद्यापीठाला वाटतं किती दिवस ठेवायचं, म्हणून ते लावतात लेट फी. मग ह्यांना वाटते जाऊ देणार राव, नाहीतरी काही काम नाही, मग ते काढत नाहीत. आता तुम्ही लवकर काढून घ्या, ठीक आहे, कारण की ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे आणि ओरिजिनलच पाहिजे. काही विद्यार्थ्यांची दहावी बारावीची मार्कशीट किंवा जे बोर्ड सर्टिफिकेट आहे ते हरवलेलं असतं, कोणाचं बी एस सीची मार्कशीट, बी एची मार्कशीट असं काही हरवलेलं असतं, तर त्याच्यामुळे त्यांनी ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा, जर समजा काही विद्यार्थ्यांना सारखेच मार्क असले तर मग त्यांच्यापैकी कोणाची निवड होते? ठीक आहे, आपण एक एक मुद्दा आपण बघत आहोत. तर आता हा शेवटचा मुद्दा या व्हिडिओमधला अत्यंत महत्त्वाचा. जर समजा आपण कन्सिडर केलं की राम आणि श्याम हे दोन भाऊ आहेत, नाही नाही भाऊ कशाला उगच बाबा, राम आणि श्याम हे दोन अभियोग्यता धारक आहेत. ठीक आहे, आता रामला एकशे चाळीस मार्क आहेत समजा, श्यामला सुद्धा एकशे चाळीस मार्क आहे आणि ते एकाच पदासाठी अप्लाय करून राहिले. ठीक आहे, एकाच पदासाठी. आणि मग अशा परिस्थितीमध्ये रामची निवड होईल की श्यामची निवड होईल असा प्रश्न आहे. आता बघा, दोघांपैकी राम आणि श्याम ह्या दोघांपैकी जो मुलगा, ठीक आहे, दोघांपैकी कोणीसुद्धा जर समजा त्यांचे आईवडील शेतकरी असताना त्यांनी आत्महत्या केलेली असेल, ठीक आहे, त्यांच्या आईवडिलांनी, ठीक आहे, तर म्हणजे दोघांपैकी कोणी समजा शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबामधलं जर कोणी असेल, तो राम असेल किंवा श्याम असेल, तर आधी सर्वात आधी त्याची निवड होईल.
एक तर तो राम असू शकतो किंवा श्याम असू शकतो. जर समजा दोघांपैकी ही दुर्दैवी परिस्थिती कोणावरतीही ओढावलेली नसेल तर अशा परिस्थितीमध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, बघा ज्याचं वय जास्त असेल, आता ज्याचं वय जास्त असेल, ठीक आहे, मग ते रामचं असू शकतं किंवा श्यामचं असतं असू शकतं, तर ज्याचं वय जास्त असेल त्याची निवड होते. ठीक आहे, समजा राम आणि श्याम एकाच तारखेला जन्माला आले, समजा दोन दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, आता तुम्ही म्हणसाल हीच तारीख का निवडली, तो माझा वाढदिवस आहे म्हणून. ठीक आहे, तर हे समजा राम आणि श्यामची जन्मतारीख असली, मग आता टेन्शन झालं का नाही? तर बघा काहीच नाही, टेन्शन घ्यायचं काम नाही, ना रामले टेन्शन घ्यायचं ना श्यामले टेन्शन घ्यायचं. राम आणि श्यामपैकी जो जास्त शिकलेला असेल, ठीक आहे, जो जास्त शायना असेल, सोप्या सोप्या शब्दामध्ये जो जास्त शिकलेला असेल त्याची निवड होते या ठिकाणी. ठीक आहे, जो जास्त शिकलेला असेल. ठीक आहे, आता तुम्ही म्हणसाल सर दोघे जण सारखेच शिकलेले आहेत, मग ठीक आहे बाबा असू दे, त्यांच्या डिग्रीमध्ये, त्यांच्या पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये, त्यांच्या दहावीमध्ये, त्यांच्या बारावीमध्ये, सोपे सोपे शब्द सांगू का, हे बघा दहावी, बारावी, त्याच्यानंतर पदवी, ठीक आहे, आणि पी जी आणि बी एड किंवा डी एड, ठीक आहे, या सगळ्यांचे मार्क काय केले जातं, कम्पेअर केलं जातं. पहिले कम्पेअर केलं जातं दहावीचे, ते सारखे असले तर मग बारावीचे, ते सारखे असले तर मग प्रेज पदवीचे, ते सारखे असले तर पी जीचे, ते सारखे असले तर बी एडचे, ते सारखे असले तर डी एडचे. मग तुम्ही म्हणसाल आताही सारखे असले तर मग पुन्हा ते टेटचा म्हणजे ते याच्यावर टी ई टी असन ते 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 सगळ्याची कॅल्क्युलेशन होते. मग तुम्ही म्हणसाल ते सगळे जर सारखे असले तर बस कर भावा, जगामध्ये साम्य आहे, एवढं साम्य नाही राहत. ठीक आहे, कुठं ना कुठं काही ना काही फरक पडतेच, त्याच्यामुळं जिथं त्याच्यामध्ये फरक असेल, ठीक आहे, ज्याला जास्त मार्क असतील त्याचं निवड होते. अशा पद्धतीची ही फार सोपी पद्धती आहे. ठीक आहे, जर समान गुण असले तरीसुद्धा. मी याच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बघितला, ओ चोवीस मिनिटाचा व्हिडिओ, अबे एवढं सांगायला का चोवीस मिनटं लागते, अबे एवढ्या टायमात तर चोवीस मिनिटात तर माणूस भारताहून पाकिस्तानवर अटॅक करून सगळा पाकिस्तान भारतामध्ये जमा करून आणल. ठीक आहे की नाही? फक्त पोरं आपले फ्री फायर नाही खेळले पाहिजे, फेसबुक व्हॉट्सअपवरती ऑनलाईन नाही राहिले पाहिजे, तेव्हा ते शक्य आहे. नाही तर आपण जाऊ पाकिस्तानवरती हमला करायला आणि बिचारे आपले कार्यकर्ते घरात व्हॉट्सअप ऑनलाईन चालवत असतील तर त्याला काय अर्थ आहे. तर त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीने ही अशी माहिती आहे. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स खुला आहे, व्हिडिओला लाईक करायचं नाही, चॅनलला सबस्क्राईब करण्याचं अजिबात नाही, पण काही मनामध्ये प्रश्न असतील तर लिहा, आपल्याला काही लिहायला पैसे लागतात. खूप खूप धन्यवाद.